नमस्कार friends, new fashion maker J H मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इथे तुम्ही बघू शकता की मी खूप छान अशी ही नऊवारी साडी घातलेली आहे.
इथे
तुम्ही बघू शकता खूप छान अशा फ्रील आहेत, इथे देखील आहे फ्रील. बॅक साईडला फ्रेंड्स डबल काष्टा आहे. खूप छान अशी ही साडी आहे आणि फ्रेंड्स सध्या ही खूपच ट्रेंडिंग मध्ये आहे.
आज मी
तर याच साडीचा व्हिडिओ जो आहे तो अपलोड केलेला आहे. आणि फ्रेंड्स व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि फ्रेंड्स प्लीज कमेंट करत जा, कारण तुमची एक कमेंट आम्हाला खूपच प्रोत्साहन देते.
आता
बघूयात आपण की हा व्हिडिओ म्हणजेच की ही साडी मी कशी स्टिच केलेली आहे. चला तर मग पाहूया.
चला तर मग फ्रेंड्स, आपण आता ही नऊवार शिवायला घेऊयात. नऊवार शिवण्यासाठी आपल्याला संपूर्ण नऊवार लागते आणि दोन मीटर अस्तर लागतं. तर हे बघा, मी इथे दोन मीटर अस्तर घेतलेलं आहे. या अस्तरला अशा पद्धतीने आपल्याला फोर फोल्ड करून ठेवायचं आहे. जी ओपन साइड आहे ती पुढच्या साईडला आहे फ्रेंड्स, आणि जी बंद बाजू आहे ती माझ्या साईडला आहे. म्हणजेच की तुम्हाला तुमच्या साईडला ठेवून घ्यायची आहे. उंची प्लस अर्धा इंच करायचं आहे तुम्हाला. आता इथे अडोतीस उंची होती तर मी इथे अर्धा इंच ऍड केलेला आहे, साडे अडोतीस वर मार्क करून घेतलेला आहे. वरच्या साईडला कमरेचा चौथा भाग प्लस दोन इंच करायचा आहे, पण मी इथे फ्री साईज शिवते म्हणून मी इथे तेरा इंच घेतलेला आहे. सीटचं माप, सीट उंचीचं माप टाकण्यासाठी फ्रेंड्स इथे आपल्याला सीट घेरचा तिसरा भाग करायचा आहे. तर मी इथे पंधरा इंच घेतलेला आहे, सफिशियंट असतं प्रत्येकाला फ्री साईजला. बॉटमचा निम्मा प्लस एक इंच केलेला आहे. पुढे एक इंचाचं मार्जिन ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचंय. आणि हे आता आपण कट करून घेऊयात. फ्रेंड्स, ही फ्री साईजचं नऊवार आहे आणि खूप ट्रेंडिंग मध्ये आहे सध्या हे नऊवार. आता नवीनच म्हणजे डिझाईन ही निघालेली आहे, तीच आज आपण इथे करणार आहोत. नऊवारच्या ऑलमोस्ट सगळ्याच डिझाईन्स आपल्या चॅनलवर अपलोड आहेत, तुम्ही तिथे जाऊन नक्की बघू शकता. ब्राह्मणी साडी आणि लेयरची साडी, पेशवाई, महालक्ष्मी, तुम्हाला जो पॅटर्न हवाय तो आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तुम्ही चेक करू शकता. तर हे बघा, आता आपण सर्वप्रथम साडीचा पदर काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने सुलटी साडी अंथरायची आहे, म्हणजे तुम्हाला वरती जो भाग आहे साडीचा तो सुलटा दिसला पाहिजे आणि अशाच पद्धतीने तुम्हाला अंथरून घ्यायचं आहे. उंचीची दुप्पट करायची आहे फ्रेंड्स. आता इथे अडोतीस उंची होती तर त्या हिशोबाने आपलं शहात्तर इंच असं येत आहे आणि तिथे आपण मार्क करून घेतलेली आहे. पुढच्या साईडला सुद्धा आपण अशी सरळ रेघ आखून घ्यायची आहे, हे इथे बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने सरळ आखून घेतल्यानंतर आपल्याला जो आपल्याकडचा साईड आहे इथे तुम्ही बघू शकता, तुमच्याकडचा जो साईड आहे त्या ठिकाणी आपल्याला पंधरा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. जे आपण मार्क केलेलं होतं शहात्तर इंचावर, त्यापुढे आपल्याला पंधरा इंचावर मार्क करायचंय. आणि फ्रेंड्स एक गोष्ट लक्षात ठेवा, हा जो पदर काढताना तुम्हाला सुलटी साईड ही वरती दिसली पाहिजे. व्यवस्थित वेळ लागला तरी चालेल फ्रेंड्स, पण व्यवस्थित व्हिडिओ बघून तुम्ही हे करा. हे बघा अशा पद्धतीने आपली ही आता क्रॉस लाईन येईल, कारण की वरती शहात्तर इंच आणि खाली आपण जे शहात्तर घेतले होते त्याच्या पुढे आपण पंधरा इंच घेतलेले आहेत, म्हणून तो जो आहे ते आपल्याला क्रॉस मध्ये कट करायचं आहे. हे तर तुम्ही बघू शकता, खाली आपण पंधरा इंच एक्स्ट्रा घेतल्यामुळे ही क्रॉस लाईन आलेली आहे. आणि आता आपण हा पदर जो आहे तो आपण कट करून घेतलेला आहे. आता फ्रेंड्स नेसत्या पदराकडून आपल्याला अशा पद्धतीने फॅब्रिक काढून घ्यायचं आहे. ते आधी आपण चेक करून घ्यायचं आहे व्यवस्थित, असं ह्याच्या मापामध्येच काढायचंय आपल्याला. तर हे बघा फोर फोल्ड करून खाली ठेवलेलं आहे ते फॅब्रिक. उंचीला इथे तीन चार इंच एक्स्ट्रा आलं तर उत्तमच गोष्ट आहे, नसेल तर आपल्याला जॉईंट देऊन घ्यावा लागतो. पण आता इथे मला आहे सो मी इथे घेतलंय. इथे हे तुम्हाला सात आठ इंच जरी एक्स्ट्रा आलं तरीही चालतं, छान दिसतो घोळ त्याचा. आणि आता आपण हे ॲज it is cut करून घेणार आहोत. हे पहा इथं अशा पद्धतीने हे जे उंचीच्या साईडला जे आपल्याला एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते आपण असं व्यवस्थित एक्स्ट्राच घेतलेलं आहे, कारण तिथे चुन्या घेतल्यानंतर फ्रेंड्स असं ते फ्लेअर असं त्याचा छान दिसतो घोळ. आता फ्रेंड्स आपल्याला साडी ही सुलट्या पद्धतीने अंथरून घ्यायची आहे. जी सुलटी बाजू आहे साडीची ती तुम्हाला वरती दिसली पाहिजे आणि त्यावरती आपण हा जो पायाचा भाग आहे तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. आणि हा इकडे जो जे आकार आहे तो जे आकार अशा पद्धतीने ड्रॉ करून घ्यायचा आहे. वरच्या साईडला देखील थोडंसं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. वरच्या साईडनी सहा ते सात इंच एक्स्ट्रा सोडून तिथे मार्क करून घ्यायचंय. आणि आता आपण याच्या चुन्या करून घेऊयात, म्हणजे प्लेट्स करून घेऊयात. समोरच्या मिऱ्या ज्या आहेत समोरच्या त्या आपण अशा पद्धतीने करून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता आपल्याला फ्रेंड्स अर्ध्या अर्ध्या इंचाचं एकेका मिरीमध्ये अंतर ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने असं व्यवस्थित असं मिऱ्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत.
थोडासा वेळ लागतो फ्रेंड्स इथे, पण मिऱ्या जर आपल्या परफेक्ट आल्या तर साडीला लुक छान येतो, म्हणून थोडासा वेळ लागला तर चालेल, पण जे आपलं काम आहे ते परफेक्टच झालं पाहिजे. हे बघा, मी इथे अशा पद्धतीने मिऱ्या करून घेते. सात ते आठ मिऱ्या जास्तीत जास्त आपल्याला इथे घ्यायच्या आहेत, म्हणजे जो आपला जो न्यू पॅटर्न आहे तो जास्त छान दिसणार आहे पुढचा भाग. तर आता हे बघा तुम्ही, इथे मी आठ चुन्या म्हणजे आठ मिऱ्या टाकून घेतलेल्या आहेत इथे. आता आपण याला टाचण्या लावून घेऊयात व्यवस्थित असं. व्हिडिओ खूप मोठा होत होता फ्रेंड्स, म्हणून दोन पार्ट मध्ये केलेला आहे व्हिडिओ. एक कटिंगचा भाग आहे आणि दुसरा स्टिचिंगचा. हे बघा, आता आपण इथल्या आपण मिऱ्या आठ मिऱ्या टाकून घेतलेल्या आहेत. आता फ्रेंड्स आपल्याला आहे ना वरच्या साईडला अशा पद्धतीने फ्रील अशी करून जॉईन करायची आहे आपल्याला, असा पॅटर्न आहे. तर त्यासाठी आपल्याला आपण इथे फक्त आता सध्याला खूण करून घेतोय, एक मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा किती फॅब्रिक हवंय हे आपल्या लक्षात येईल. पुढे आपल्याला पंधरा ते सोळा इंच असे आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचे आहेत. हे आपण ठेवून पहिले बघून घेतलेलं आहे. फ्रेंड्स, या पॅटर्नचा व्हिडिओ मला यूट्यूबवर कुठेही सापडला नाही, म्हणून मी माझ्याच पद्धतीने करायला घेतलेलं आहे. आणि मला असं वाटतंय की ही पद्धत अतिशय सोपी आणि कमी वेळ घेणारी आहे. तर हे बघा, जो वरचा पार्ट आहे ना फ्रेंड्स, तो पूर्णपणे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे अशा पद्धतीने कट करून घेतल्यानंतर हा जो पार्ट आहे तो आपण साईडला ठेवूयात आणि आपल्या ज्या मिऱ्या आहेत त्या पुन्हा एकदा खूप अशा व्यवस्थित करून घेऊयात, कारण ते वरच्या साईडला फॅब्रिक असल्यामुळे आपल्याला चुन्या एवढ्या परफेक्ट येत नाहीत करता. आता आपण ते कट केलेलं आहे. आता ज्या चुन्या आहेत आपल्या त्या अगदी अशा व्यवस्थित करून घ्यायच्या. वरच्या साईडला देखील फ्रेंड्स अर्ध्या अर्ध्या इंचाचं अंतर ठेवायचं आहे एका एका मिरीमध्ये. आता हे बघा, मी अशा पद्धतीने आठ मिऱ्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जितक्या हव्या तुम्ही तितक्या घेऊ शकता, पण आपल्याला वरती फ्रेंड्स आपल्याला फ्रील जॉईन करायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला तेवढं डिस्टन्स पुरेसं आहे की आपण आठ मिऱ्या घ्याव्यात. पण ते शेवटी उंचीवर डिपेंड आहे. उंची जर कोणाची जास्त असली तर एखादी मिरी आणखीन बसेल, कोणाची उंची जर कमी असेल तर एखादी मिरी आणखीन कमी बसेल. तर हे बघा, इथे उंची मोजून घ्यायची आहे आणि वरती जे फॅब्रिक आपण